ममता सोसायटी आणि मनीष नगर गृहनिर्माण सहकारी संस्थेतील प्लॉटधारक रहिवासी हे आज बेसा पिपळा नगरपंचायतमध्ये येऊन त्यांनी येथील प्रशासक नंदनवार साहेब यांची भेट घेतली आणि आपल्या समस्यांची निराकरण करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. मागील वर्षी पावसाळ्यामध्ये येथील नागरिकांना मोठ्या प्रकारात समस्यांचा सामना करावा लागला होता. नागरिकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं होतं. त्यामुळे यावर्षीसुद्धा अशा प्रकारची परिस्थिती उद्भवली तर त्यासाठी उपाययोजना करण्यात याव्या म्हणून ही पूर्वतयारी म्हणून ह्या नागरिकांनी येथील सी ओ नंदनवार साहेब यांची भेट घेऊन आपल्या समस्या मांडलेल्या आहेत. परंतु त्यांनी आपला हा बॉल त्यांनी आपल्या भूमी अभिलेख कार्यालयाकडे टाकला असून भूमी अभिलेखतर्फे मोजणी केल्यानंतर आपल्याला यावर कारवाई करता येईल अशा प्रकारचं मनोगत त्यांनी आपल्यासोबत बोलताना सांगितलं. परंतु नागरिकांच्या समस्या ह्या प्राथमिक स्तरावर सोडल्या जाव्यात अशा प्रकारची अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद. हम्म.
हे जो आपला नाला आहे तो नाला आपल्या गार्डन आणि काही घरांना लागून आपल्या जागेवरती नाला आलेला आहे.
हम्म. हम्म.
त्याचबद्दल सविस्तर चर्चा आता आपण करणार आहोत.
हम्म.
त्याच्यामध्ये
ठीक आहे. सरांना वाचू द्या, मग सर सर काय बोलते ते ऐकून घ्या.
त्यासोबत आपण जुनी जुनी क्रपात जोडलेली आहे आणि त्यानुसार नाला पलीकडे दर्शवून दाखवलेला आहे.
हां, दाखवलेला आहे. हा,
तर त्याच्यामुळे आपल्याला डायव्हर्शनची गरज आहे आणि यामुळे इकडे नाल्यामुळे नाल्यामुळे गार्डनची जागा पण गेली आणि रहिवासी घरांना खूप त्रासदायक होत आहे.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हो. सर तर मागच्या वर्षीपासून होतेच आपल्या नगरपंचायतला.
हो, मागच्या वर्षी आणि मागच्या पावसाळ्यात ते, ते साहेबांना कदाचित ते माहिती नसेल,
मागच्या पावसाळ्यात त्यांना माहीत आहे सरांना. हम्म, हम्म, हम्म.
पूर आलेला होता
पूर
पूर पूर येत होते,
अच्छा.
आलेला होता, पाऊस जास्त रोडवर येऊन
पूर्ण पाणी आतमध्ये गेलं होतं.
आणि जेव्हा हे जे घर बांधकाम चालू होते त्यानंतर नालाही खूप म्हणजे जागा खूप मोठी होती, पन्नास
रहिवासी भागात.
मग जास्त जागा होती, मग आता एकदमच चिपकून गेलं ते कंपाऊंड वगैरे तुटलं, पाऊस पाऊस येत होता.
आणि जे सर जे जेसीबी वाले बी आहेत ज्यांचं खोदकाम चालू आहे आता, तो काय करून आलेला आहे की ह्या साईड ज्या साईडला खोलीकरण करायला पाहिजे त्या साईडला मटेरियल टाकून राहिलेले आहे आणि जिथं गरज आहे तिथं पूर्ण खोदून राहिलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे इकडं खूप
नाही, ते त्याच्यामुळे ते मागच्या वर्षी सारखी तितकीच परिस्थिती उद्भवू शकते. कारण आता जी ते करताय, काम करताय, ते त्याच्याने ते- ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होणारच नाही.
हम्म.
आणि ते जिथे माती खोदायची आहे तिथे न खोदता अ, ती त्या साईड एकाच साईडला माती टाकत आहे.
सरांना आपण हं.
जेव्हा की ते दुसऱ्या साईडला आपल्याला भराव करावा लागेल तेव्हा तो प्रॉब्लेम.
सरांना घेऊन जो घटनास्थळावर दाखवून देऊ.
हो, घटनास्थळावर सर.
ओरिजिनल जो नाला आहे आपला, त्याचं त्या ओरिजिनल जो नाला आहे सर, ओरिजिनल जो नाला आहे त्याचा
हं. हं.
हम्म.
मार्ग आताही दिसतो तो तिथे.
हम्म.
म्हणजे त्यांनी जो जाणून बुजून बुजवलेला सारखा आहे तो, ती जर माती इकडे आली तर तो म्हणजे आपल्याला त्याचा जो
हम्म. हम्म.
व्यवस्थित लेवल बरोबर होईल.
पूर्वरत म्हणजे म्हणजे पुरे येणार नाही आणि तो बिलकुल पाणी सरळ जाईल. आता कसं झालं, त्यांनी डायव्हर्शन करून घेतल्यामुळे आमच्याकडची जमीन खसत खसत चालली, म्हणजे तो गार्डन अर्धा राहिला.
हम्म. हम्म. ही जी कपरतमध्ये हे जे दाखवले आहे, हे असं म्हणणं आहे की हे एकोणऐंशी मध्ये आलं आहे हे.
एकोणऐंशी मधली जागा आहे ती.
आणि हा जो पोर्शन आहे हा तुम्ही एकोणऐंशी वाले नाल्यामध्ये गेले आहे.
हो, तो तो पुढे आहे सर, तो तो आहे तो जयंती नगरीचा झाला आहे.
तर हे हे लोक कुठं आहेत? यांचाही कन्सेंट लागेल आपल्याला, कारण की त्यांचे घरं तोडायला लागतील.
नाही, इथे घर नाहीच आहे सर, घर नाही सर,
गरज नाही तोडायची.
आणि हे नाल्यापासून जो काही असतो, नाल्याच्या बाउंड्रीपासून छत्तीस मीटरचा बफर, त्या बफरमध्ये जे येतील तर त्यांचंही आपल्याला कन्सेंट लागेल.
समोरचा भाग आहे हा.
मग आपण ती नाल्याची भिंत बांधण्याचा एक प्रस्ताव पाठवू, एकदा पुन्हा मोजणी करून घेऊ, कारण की या एकोणऐंशी वाल्यांनी लेआउट टाकताना काय केलं आहे, त्याच्यापेक्षा त्याच्याकडे जा असलेल्या जागेपेक्षा जास्त जागेत लेआउट टाकलेला आहे.
हा, नव्याने मोजणी.
ही अठ्ठ्याहत्तरची जागा पण अंदर केली आहे, ही एक्क्याऐंशी नंबरची जागा पण अंदर केली आहे, ही त्रेसष्ट नंबरची जागा पण अंदर केली आहे. तर ह्या सगळ्या सॉर्ट आउट झाल्याशिवाय आपल्याला इथे नाला जे बांधकाम आहे, नाला हा इथून आहे, तो जवळपास दहा पंधरा मीटर अंदर सरकलेला,
हो, बरोबर आहे. हम्म.
पण या एकोणऐंशीच्या लेआउटमधले काही नाल्यात सरकलेले आहेत, काही अठ्ठ्याहत्तरमध्ये सरकले आहेत, काही एक्क्याऐंशीमध्ये सरकलेले.
नाही सर, एकोणऐंशी मधले नाही सरकले. याचं कारण असं की ते
अहो साहेब, मी बोलत नाही आहे ना, तुमची तुम्ही दिलेली कपरत बोलत आहे.
कारण की डायरेक्शन ऑलरेडी तो जो नाला आहे ओरिजिनल.
तुम्ही मोजणी मोजणी म्हणजे तुम्ही काय म्हणता, सर्वेअर आहात?
नाही, सर्वेर नाही आहे, पण आम्ही ती
एक कपरत तुम्हीच दाखवली ना मला. या कपरतमध्ये एकोणऐंशीची बाउंड्री इथेच होती, वहिवाट इथपर्यंत आहे.
हम्म.
या कपरतमध्ये एकोणऐंशीची बाउंड्री इथेच होती, वहिवाट अठ्ठ्याहत्तरच्या इथपर्यंत आहे.
हम्म, हम्म.
कपरतमध्ये याची बाउंड्री, नाल्याची बाउंड्री इथे होती, एकोणऐंशीमध्ये नाला नाल्यामध्ये आपण सरकलो आहे.
हम्म. नाही पण
तुम्हाला हा जो पोर्शन वाटत आहे याच्यापेक्षा जास्त जागा या बाकीच्या यांनी कव्हर केली आहे. आणि एकोणऐंशी हे ममता सोसायटी डिस्प्युटेड लँड आहे.
कोर्ट केसेस चालू आहेत. आम्हाला आर एलही म त्या ममता सोसायटीने आपल्याकडे अप्लिकेशन केलं आहे की यांना आर एल देण्यात येऊ नये.
एकोणऐंशीमध्ये एकही कोर्ट केस नाही सर.
ममता
चौ
मी राहायला आलो
सोसायटीचीच
चौसष्टमध्ये च
तेव्हाच झालं.
ममता सोसायटीचीच कोर्ट केस आहे पूर्ण.
चौसष्ट पूर्ण पूर्ण नाही आहे सर, अर्धा एक आठ दहा प्रकरण आहे.
आता मी त्याला पुन्हा पत्र दिलं, त्यांनी पन्नास म्हणजे एक एक दोन कोर्ट केस नाही, पन्नास कोर्ट केस आहेत त्या ममता सोसायटीमध्ये.
तो चौसष्ट नंबर खसा जोडल्यामुळे ते चौसष्ट नंबरचाच प्रॉब्लेम आहे तिथं.
फक्त तुम्हाला माहिती आहे अशातला भाग नाही. त्याला मी या ममता सोसायटीवाल्याला स्वतः बोलवलं आणि त्याला दहा दिवसाचा टाइम दिला आहे की नेमक्या कोणत्या प्लॉटवर कोर्ट केस आहे ते द्यावं.
हा, तर त्यांच्याकडून त्यांनी द्यावं ते कोणत्या लोकांचे प्रकरण आहेत.
आणि हा एकोणऐंशीवाला हे हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण बाकीची जागा नाल्यात जी आपण एन्क्रोच केली आहे त्यांचंही आपल्याला कन्सेंट लागेल. आपण एकदा पुन्हा मोजून घेऊ.
आता इकडे काही कोणाचं ऑब्जेक्शन नाही सर, इकडे सगळे प्लॉट्स आहेत, घरं झालेले आहेत.
एक नाही नाही तो अरे असं थोडी असते हो.
हं.
तुम्ही म्हणाल नाला सरकला आणि आपण नाल्यात सरकलो आणि आपण दुसऱ्याच्या जागेत सरकलो तर तसं होत नाही ना. आपल्याला तर मोजून कायद्याप्रमाणे कारवाई करावी लागेल.
तर ठीक आहे, नवीन मोजणीप्रमाणे आपण ते करून
आम्ही बांधलं तेव्हा
आपण नवीन
घेता येईल ना त्यावेळेस,
थोडी लूज जागा होती जेव्हा बांधलं.
जर तो हा तुमचा एकोणऐंशीचा सातबारा सातबारा जो आहे तो पाच एकरचा असेल आणि इथे तुमच्या वहिवाटीप्रमाणे जर पाच एकर जागा असेल तर नाला सरकलं असं होत नाही.
त्यावेळेस करून घेता येईल. हं. हं.
त्याला माझ्या घरी पाणी आलं आता त्याला कोण काय.
नाही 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 तसं नाही म्हणत सर.
नाही, थोडी जागा होती आधी.
आतापर्यंत आतापर्यंत कसं झालं होतं की
आणि नाल्याची नॅचरल हे असते, दरवर्षी तो खसत जातो, त्याच्यामुळे
हा, वाहून जातो.
हो.
वाहत जातो.
नाही नाही पण सर पहिले मी सांगतो, याच्या पहिलेही पाणी आलेलं आहे, परंतु इतकं पूर नव्हतं आलं.
हम्म.
याचं कारण असं की त्यांनी काय केलं की ती माती खोदून तिकडे टाकली, त्याच्यामुळे ही जागा खालवट झाली. त्या.
साहेब, मागच्या वर्षी जो पाऊस पडला एका दिवसात, तो मागच्या पंचवीस वर्षात एक दिवसात तेवढा पाऊस पडला नव्हता. त्याच्यामुळे आपल्याकडे सगळीकडे पूर आला. हे तुम्हाला म्हणजे माहिती आहे, पूर्ण नागपुरात आलं. कंडिशन काही आपल्या फक्त बेसा पिपळ्यात किंवा एका ममता सोसायटी पुरती नव्हती, आपल्या सगळीकडे तशी सिच्युएशन होती. आमच्या कलावती नगर पूर्ण डुबलेलं होतं, किंवा आपलं रचना सिटी आहे तिकडे पण सगळं घराघरात पाणी होतं.
पण ते नाल्याची
माझ्या स्वतःच्या.
पण जागा उंच एकाच साईडला आहे, दुसऱ्या साईडला
सर, ते नाल्याची माती
आणि ताई, एक महत्वाचा प्रश्न हा आहे की हे आहे इलिगल लेआउट सँक्शन, हे काही सँक्शन लेआउट नाही.
एकदम सपाट.
नाही.
त्याच्यामुळे काय असतं, हे जर लेआउट सँक्शन असतं तर त्या लेआउट धारकाला ही संरक्षण भिंत बनवून देणं गरजेचं होतं. जसं आता तुम्ही इकडे पाहाल अथर्व नगरीच्या इकडे, तर आपल्याला त्या लेआउटवाल्यांनी संरक्षण भिंत बनवून दिलेली आहे. त्यांनी काही विचार न करता, बफर न कर सोडता सगळं विकून टाकलेलं आहे. आणि तिथे आपण बफरमध्ये आपण विचार न करता घर बांधले आहे. आपण आपल्याला कारवाई करताना कायद्याने करावं लागेल, कायदा जो म्हणते त्या पद्धतीने करावे लागेल. तर तुम्ही तुम्हा सर्वांची त्याच्यासाठी सहमती असेल, म्हणजे असेल म्हणजे काय आहेच, आता आपण अप्लिकेशन दिल्यानंतर आपण ती सहमतीच कन्सिडर करतो. आपण त्याच्यावर नियमानुसार कारवाई करून आपण या सगळ्या प्रोसेस फॉलो करूया. चालेल?
ठीक आहे.
सर, हे जुनं लेआउट आहे दोन हजारचं.
साहेब, लेआउट जरी दोन हजारचं असलं तरी आपला कायदा एकोणीसशे सहासष्टचा आहे.
नाही, पण त्यावेळेला सर आपण कसं होतं की त्यावेळेला ही नव्हतं की आपण तो लेआउट पहिले सँक्शन करायचा.
त्या वेळेला नव्हतं असं कसं म्हणू शकता साहेब?
नाही ना सर.
कारण की कायदा एकोणीसशे सहासष्टचा आहे. कायदा ज्या वेळेस लागू झाला त्यावेळेस पासून ते लागू झालं. आपण नाही, आता आमच्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं हे राज्य शासकीय सँक्शन आहे, नव्हतं असं नाही म्हणू शकत ना आपण. हे राज्य शासकीय एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं सँक्शन आहे, त्याचे डॉक्युमेंट्स तुम्हाला पाहिजे असतील. हे फक्त मी याच्यात म्हणत नाही तुमचा दोष आहे, त्याच्यात दोष त्या ज्यांनी विकलं ममता सोसायटीवाल्यांनी त्याचा आहे. त्याला सँक्शन करून विकायला पाहिजे होतं. त्याला त्या साईडनी बफर, नाल्याच्या साईडनी जे बफर असतं, आता नाल्या नाला सरकल्यामुळे नुकसान कोणाचं होत आहे? सामान्य नागरिक. तुमच्या घरात पाणी शिरत आहे, तुमच्या गार्डनमध्ये पाणी हे होत आहे, तर त्याच्यामुळे नुकसान कोणाचं आहे? तुमचं. पण त्यांनी त्यावेळेस प्रॉपर सँक्शन करून बफर सोडून विकलं असतं तर तुमच्या म्हणजे इथून पंचवीस वर्ष तीस वर्ष तुमच्या घरात पाणी शिरलेलं नसतं. आपण हा सगळा विचार करून काय करू, त्याला प्रॉपर एक स्टडी म्हणजे त्याचं एक मोजमाप सगळं करून ते प्रॉपर तुमचं लेआउट बसवून आपण त्याच्यावर पुढील प्रोसेस करूया.
तर कधी होईल सर याची मोजणीचं? कधी?
मी आज पाठवतो फक्त आता मोजणी कधी होईल हे मला सांगता नाही येत, कारण त्याचं डिपार्टमेंट वेगळं आहे.
आज पाठवून राहिले.
माझ्या डिपार्टमेंटकडून मोजणी करायची असती तर मी लगेच उद्या चालू करून दिली असती, पण ते भूमी अभिलेखला पाठवावं लागतं. मी आज पाठवून देतो आणि जेव्हा त्यांची तारीख येईल तुम्हाला कळवण्यात येईल, आपण तिथे उपस्थित राहून मोजणी करून घेऊया.
कसं नाही, पावसाळ्यामध्ये समजा यावेळेला मागच्या वेळेसारखं जर झालं तर आम्ही काही प्रिकॉशन घ्यावं लागेल ना मग आम्हाला. आणखी काय झालं की
पण आता आपल्याला ताबडतोब काय त्याला रिटेनिंग वॉलही करता येत नाही, कारण की हा डिस्प्युटेड झाला आहे. नाला इकडे सरकला, मग आपण नाल्यात सरकलो, आपण बाजूच्या कचऱ्यामध्ये, या सगळ्या गोष्टीचा तोडगा निघाल्यानंतर आपण रिटेनिंग वॉल तिथे बांधूया. सध्या आपण त्या गणी बॅग वगैरे टाकून तिथे ती व्यवस्था करून, आता हे एकदा खोल खोलीकरण झालं की मी एकदा एक व्हिजिट करतो, त्याच्यानंतर मग आपल्याला काय सिमेंटच्या बॅग वगैरे टाकून तात्पुरती त्याची जी घसरण आहे ती थांबवता येईल, तर आपण प्रयत्न करूया.
म्हणजे काय
अच्छा अच्छा.
नाही, तिकडची जी माती टाकली आहे सर, कोकणातली जर ती माती इकडे टाकली.
आताच थोडंसं केलं ना.
मी करून देतो, मी व्हिजिट करतो एकदा आणि मग त्याच्यानंतर करूया.
व्हिजिट करून आपण
आज आज आम्ही आज आम्ही नंदनवार सरांना भेटलो. भेट नंदनवार सरांना भेटल्यानंतर त्यांना आम्ही नाल्याबद्दल बोललो की बा या नाल्यामुळे मागच्या वर्षी जे नुकसान झालं आमचं, तसं नुकसान परत होऊ नये म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की बा तो जो नाला आहे जो पूर्ववत स्थितीत होता पहिले, म्हणजे आज दहा वर्षापूर्वी म्हणा किंवा पंधरा वर्षापूर्वी म्हणा, त्याची अजूनही ती दिशा दिसते. तो जर नाला तसा वाहला तर कोणाला कोणाला घराचाही प्रॉब्लेम येत नाही, कोणाच्या घरात पाणीसुद्धा शिरणार नाही. तो नाला जसा पूर्व होता तसाच तो वाहता राहिला पाहिजे. आज काय झालं की त्यांनी डायरेक्शन सोडल्यामुळे, कारण की ती माती खालची खोलीकरणाची माती वरती टाकल्यामुळे तो नाला इकडून वाहून आला, त्याच्यामुळे ती पाणी आमच्या घरापर्यंत आलं आणि आमचं खोलीकरण झाल्यामुळे तो ती आमचा भाग खाली झाल्यामुळे सर्व नाल्याचं पाणी आमच्या घरात घुसते आणि मागच्या वेळेला महापुरासारखी परिस्थिती निर्माण झाली होती.
हं? ममता कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि मनीष गृहनिर्माण सहकारी संस्थेतील प्लॉटधारक या ठिकाणी आले आणि त्यांनी येथील मुख्याधिकारी नंदनवार साहेब यांच्याशी भेट घेऊन आपल्या ज्या काही समस्या होत्या त्या समस्यांचं निराकरण करावं याबाबत निवेदन दिलेलं असून मुख्याधिकाऱ्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आजच्या आज भूमी अभिलेखमध्ये या लेआउटची मोजणी करण्यात येईल आणि या ठिकाणी त्या मोजणीप्रमाणे कारवाई करण्यात येईल, अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी आज शिष्टमंडळाला दिलेलं आहे. धन्यवाद.